नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय. गेल्या काही दिवसांपासून आपण वेगवेगळे अपडेट देत आलेलो आहे. फार कमी आहेत, मात्र एक महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतोय. आज एक महत्त्वाच्या विषयासंदर्भात आपण हा व्हिडिओ बनवतोय. तो महत्त्वाचा विषय म्हणजे सध्या देशभरात गाजलेला विषय, तो म्हणजे टीईटी, अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. सर्वोच्च न्यायालयानं आपल्याला कल्पना आहे की अध्यापन करत असणारे सर्व शिक्षक, 5 वर्ष ज्यांची सेवा शिल्लक आहे त्यांना सोडून, त्यांना फक्त सूट देण्यात आलेली आहे. मात्र इतर सर्व शिक्षकांना, मग अध्यापन करणारे असतील किंवा नव्याने जे जॉईन होणार आहेत त्या सर्वांना टीईटी जी आहे ती कंपल्सरी केलेली आहे. पदोन्नतीसाठी असेल किंवा सध्या ज्या इयत्तासाठी तुम्ही अध्यापन करताय त्या इयत्तांसाठी सुद्धा त्या संबंधित शिक्षकांना टीईटी जी आहे ती कंपल्सरी केलेली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. त्याच्या संदर्भात आता संपूर्ण देशभरामध्ये वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल होत आहेत, विरोध सुद्धा होतोय. या सगळ्या जरी गोष्टी होत असतील, त्याचा काय फायनल अंतिम निकाल लागणार तो पाहणं महत्वाचं असणारच आहे. मात्र त्याचबरोबर जे नव्याने शिक्षक होऊ इच्छितात, जे टीईटी देऊन, अभियोग्यता परीक्षा देऊन शिक्षक म्हणून होण्याचं स्वप्न ज्यांनी पाहिलेलं आहे त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ जो आहे तो महत्वाचा आहे. आणि ज्यांनी ज्यांनी जे शिक्षक सध्या कार्यरत शिक्षक आहेत, ज्यांनी ज्यांनी टीईटीचा फॉर्म भरलेला आहे त्यांना सुद्धा हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे. टीईटी पास होणं तसं फार अवघड नाहीये, कारण आपल्याला कल्पना आहे की MHTET म्हणजे महा टीईटी, महाराष्ट्राचा टीईटीचा टक्का जो आहे पास होणाऱ्यांचा तो कमी जरी असला तरी प्रॉपर प्लॅनिंगनं जर गेला तर निश्चितपणानं टीईटी जे आहे, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, आपण सहजपणानं त्या ठिकाणी पास होतो. आता मी या व्हिडिओमध्ये टीईटी पास होण्यासाठी नेमकं आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या प्रॉपर वेनं जर गेला तर निश्चितपणानं टीईटी तुम्ही सहजपणानं पास व्हाल. आपल्याला कल्पना आहे, ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला किमान 92 ते 93 मार्क पास व्हायला हवेत. त्याच पद्धतीने तुम्हाला जर कास्ट कॅटेगरीमधून पास व्हायचं असेल, म्हणजे 60% ओपन कॅटेगरीसाठी आणि 55% हे कास्ट कॅटेगरीसाठी आहे. तर ओपन कॅटेगरी असेल किंवा कास्ट कॅटेगरी असेल, या दोन्हींसाठी सहजपणानं किमान आपण 150 पैकी 120+ स्कोर कशा पद्धतीनं करता येईल हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की नेमकं मराठीसाठी काय करायचं आहे. आपल्याकडे बघा, मराठी हा जो विषय आहे त्याच्यासाठी मोरा वाळंबेचं पुस्तक आहे की जे मोरा वाळंबेचं पुस्तक तुम्ही जर वाचला तर निश्चितपणानं तुम्हाला त्या ठिकाणी चांगला स्कोर मराठी व्याकरणाला होणार आहे. एक पॅरेग्राफ मराठीमध्ये असतो, त्या पॅरेग्राफची उत्तरं तुम्हाला द्यायची असतात आणि त्याच पद्धतीने इतर सगळे जे असतात ते ग्रामर असतात, त्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि इतर सगळे ग्रामरचे म्हणजे व्याकरणाचे टॉपिक त्या ठिकाणी असतात. मोरा वाळंबे एकदा वाचा. शब्द सामर्थ्य नावाचे एक पुस्तक आहे ज्याच्यामध्ये सगळे शब्द सामर्थ्य तुमच्याकडे येतील. त्यामध्ये तद्भव शब्द आहेत, तत्सम शब्द आहेत, समानार्थी, विरुद्धार्थी सगळ्या प्रकारचे शब्द सामर्थ्य त्या पुस्तकामध्ये 3 ते 4 वेळा तुम्ही पुस्तक ते वाचून काढाल. एक पुस्तक ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत वाचायचं म्हटलं की साधारण तास ते 1.5 तासात ते वाचून संपतं. 3-4 वेळा वाचला की तुम्हाला कुठलाही शब्द आला ओळखीचा वाटला की तुम्ही तो पर्याय निवडू शकता. हे मराठी व्याकरणासाठी तुम्ही मोरा वाळंबे हे पुस्तक रेफर करू शकता. त्याच पद्धतीने ते झाल्यानंतर तुम्ही मग सरावासाठी कोणतंही पुस्तक स्पर्धा परीक्षेचं घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक जे आहे ते तुम्ही रेफरन्ससाठी घेऊ शकता. इंग्लिश व्याकरणासाठी तसे बेसिक जर इंग्लिश चांगलं करायचं असेल तर तसे पुस्तकं फार आहेत, पण आता तितका वेळ नाही बेसिक सगळं करत बसण्यापेक्षा. त्यामुळे थेट तुम्ही बाळासाहेब शिंदे हे पुस्तक तुम्ही त्या ठिकाणी रेफर करा. त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला 30 मार्काचं या ठिकाणी जे आहे वेटेज ते तुम्हाला त्या ठिकाणी सहजपणाने त्या ठिकाणी मार्क मिळून जातील. मानसशास्त्र हा खूप महत्वाचा विषय या TET मध्ये असतो की अनेकांना तो अवघड वाटत असतो, पण फार अवघड नाहीये. जे पहिली ते पाचवीसाठी TET 1 ते 5 साठी देऊ इच्छितात त्यांनी फडके प्रकाशनचं पुस्तक आहे जे डीएडला सर्वांना होतं, ते फडके प्रकाशनाचं पुस्तक तुम्ही 2 ते 3 वेळा वाचा. छोटं पुस्तक आहे, अवेलेबल जर तुमच्याकडे असेल डीएडला असताना जर ते मिळवा, नसेल तर डीएड कॉलेजमध्ये जाऊन ते पुस्तक घ्या, नसेल तर ऑनलाईन त्याची PDF सुद्धा सोशल मीडियावर आता व्हायरल होते. ते फडके प्रकाशनाचं पुस्तक जर तुम्ही वाचला तर कुठेही मार्क तुमचे जाणार नाही. आणि जे 6वी ते 8वी साठी TET देऊ इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा जे बीएडला असताना त्यांनी जे पुस्तक रेफर केलं होतं मानसशास्त्राचं, तेच पुस्तक रेफर करा. इतर बाजारपेठेतली पुस्तकं वाचत बसण्याला काही अर्थ नाही. त्यामुळे प्रॉपर फडके प्रकाशनाचं जे पुस्तक आहे ते तुम्ही रेफर करा, चांगले मार्क्स मिळून जातील. मॅथ्ससाठी अगदी फार ज्यांना मॅथ्स अवघड जातं त्यांना बेसिक पासून ते सर्व गोष्टी जर व्हायच्या असतील, करायच्या असतील तर त्यांनी कोकिळा प्रकाशनचं पुस्तक जे आहे ते आता कमी वेळ आहे म्हणून मी सांगतोय, कोकिळा प्रकाशनचं पुस्तक वाचायला काय हरकत नाही. रिझनिंगसाठी म्हणजे बुद्धिमत्तासाठी अभिनव प्रकाशनाचं मोठं पुस्तक आहे, ते तुम्ही जर रेफर केला तर खूप चांगले मार्क तुम्हाला रिझनिंगला सुद्धा मिळतात.
सोशल सायन्ससाठी तुम्ही ऑल बेसिक बुक्स जे आहेत ते तुम्ही वाचायचे, म्हणजे क्रमिक पुस्तकं जे आहेत ते तुम्हाला वाचावे त्या ठिकाणी लागतील. आणि सायन्ससाठी तुम्ही कुठलंही स्पर्धा परीक्षेचं एखादं पुस्तक वाचलं तरी काय हरकत नाही. तर या बेसिक पद्धतीने जर तुम्ही गेला तर निश्चितपणानं तुम्हाला 150 पैकी 120 प्लस मार्क निश्चितपणानं त्या ठिकाणी मिळणार आहेत. मात्र प्रॉपर वेनं तुम्ही जाणं फार गरजेचं आहे. एवढं जरी मटेरियल तुम्ही वाचला तरी सुद्धा तुम्ही टीईटी सहजरित्या पास होऊ शकता. आता आपण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा घ्यायचा आहे तो इंग्लिश ग्रामरचा. आपण काही मुद्दे, काही टॉपिक आहेत की ज्याला जास्त वेटेज इंग्लिशमध्ये देण्यात आलेलं आहे, ते टॉपिक आपण या ठिकाणी घ्यायचे आहेत. आपल्याला कल्पना आहे की इंग्लिशचे लेक्चर मी याआधी सुद्धा ज्यावेळेला टेट परीक्षा होती त्यावेळेला आपण घेतलेले आहेत. मात्र टेट परीक्षेमध्ये म्हणजे अभियोग्यता परीक्षेमध्ये इंग्लिशचे प्रश्नांचं स्वरूप आपल्याला कल्पना आहे कशा पद्धतीने येतात आणि किती येतात. फार कमी त्या ठिकाणी प्रश्न असतात, त्यामध्ये सुद्धा स्पॉट the error वगैरे असेच प्रश्न त्या ठिकाणी आलेले होते. मात्र टीईटी मध्ये अभियोग्यता परीक्षेचा पॅटर्न नसतो. इथं प्रत्येक विषयाला ठराविक वेटेज दिलेला आहे आणि त्याप्रमाणे ते प्रश्न त्या ठिकाणी असतात. त्यामुळं इथं करत असताना आपल्याला प्रॉपर अभ्यास जर आपण केला, नियोजनबद्ध अभ्यास केला तर निश्चितपणानं आत्ता जरी नोव्हेंबरमध्ये परीक्षा होणार असली, आपल्याकडे साधारणतः महिना दीड महिना शिल्लक आहे, एवढ्यामध्ये सुद्धा आपण प्रॉपर नियोजनबद्ध अभ्यास केला तर निश्चितपणानं आपण टीईटी पास होऊ शकतो. 9 तारखेपर्यंत मुदत जी आहे ती टीईटीची फॉर्म भरण्याची वाढवण्यात आलेली आहे. अजूनही ज्यांनी फॉर्म भरलेले नाही त्यांनी फॉर्म भरा आणि या पद्धतीनं जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी निश्चितपणानं तुम्हाला टीईटी पास व्हायला सोपं आहे. आता इंग्लिश व्याकरणामध्ये आपण काही बेसिक घटक जे आहेत ते आपण घेणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मात्र आत्ता तुर्तास तुम्ही या वेनं जर गेला तर निश्चितपणानं तुम्हाला यश मिळणार आहे. आता आपण याच व्हिडिओमध्ये इंग्लिश ग्रामरमध्ये नेमकं जास्त वेटेज कशाला आहे, काय असतं त्याच्यामध्ये, ते मी तुम्हाला सांगतोय. इंग्लिशमध्ये एक पॅराग्राफ असतो, जसा मराठी याच्यामध्ये एक पॅराग्राफ देतात आणि त्याच्यावर प्रश्न असतात, तसंच इंग्लिश विषयामध्ये सुद्धा एक पॅराग्राफ असतात, त्याचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. बाकी इतर सगळं व्याकरण असतं आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते शब्द भांडार तुमचं असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये सुद्धा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, सिनोनिम्स, अँटोनिम्स असतात, वन वर्ड सबस्टिट्यूशन असतं, फ्रेजेस असतात. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्हाला स्पॉट the एररचे सुद्धा प्रश्न असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिथं जास्तीत जास्त प्रश्न एकेका प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही 3-3 4-4 प्रश्न सुद्धा व्हॉइस हा जो टॉपिक आहे, प्रयोग ज्याला आपण म्हणतो, तो टॉपिक व्हॉइसचा त्या ठिकाणी आहे. तर आपण सुरुवात व्हॉइस पासून करूयात. नेमकं कशा पद्धतीनं TET ला प्रश्न येतात, आपण 2013 पासून 2024 पर्यंत जे प्रश्न व्हॉइसचे आलेले आहेत आतापर्यंत ते आपण इथं बेसिक घेणार आहोत. आणि त्याच पद्धतीनं डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच ठरलेला प्रश्न आहे, येणार म्हणजे येणार. जसं व्हॉइस आहे तसंच डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे, येणार. डिग्री 100% प्रश्न असतो. त्याच पद्धतीनं क्वेश्चन टॅग 100% प्रश्न असतो. जे 100% प्रश्न येतात म्हणजे येतात, त्याच्यावर आपल्याला जोर देणं गरजेचं आहे. इतर जे ग्रामरचे टॉपिक आहेत, उदाहरणार्थ एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असेल, असर्टिव्ह सेंटेन्स असेल, निगेटिव्ह सेंटेन्स असेल, यूज अनलेस असेल, यूज सो that असेल, त्याच पद्धतीने नो सुनर दॅन असेल, हार्डली when असेल, हे सगळे जे आहेत ते बेसिक आपण पाहणं गरजेचं आहे, करणं गरजेचं आहे, त्याचे नियम बघणं गरजेचं आहे. मात्र जास्त जो 100% प्रश्न येणार आहे त्याच्यावर मात्र आपल्याला जोर दिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या इंग्रजी व्याकरणातले जे काही टॉपिक आहेत त्याचा सगळ्यांचा बेस जो आहे तो आहे टेन्स. जर तुमचे टेन्स परफेक्ट असतील तर तुम्हाला हे सगळे ग्रामरचे टॉपिक इझी जाणार आहेत. आणि टेन्स हा टॉपिक बेसिक पासून समजून घ्यायचा असेल तर माझे आधीचे व्हिडिओ टेन्सवर आहेत, ते तुम्ही पाहू शकता. अभियोग्यता परीक्षा ज्यावेळेला सुरू होती त्यावेळेला सुद्धा मी टेन्सवर व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते तुम्ही बेसिक जर टेन्स केला तर निश्चितपणानं तुम्हाला त्या ठिकाणी हे सगळे जे इंग्रजी व्याकरणाचे टॉपिक आहेत ते सहजपणाने समजून जातील. त्यामुळं ज्या टॉपिकला जास्त वेटेज दिलेला आहे, जे 100% ज्याच्यावर प्रश्न असतो म्हणजे असतो, ते टॉपिक आधी करणं गरजेचं आहे. त्यामुळे ते आधी परफेक्ट करा. कारण आपल्याला कल्पना आहे की मला युद्धाला जायचं आहे आणि माझा शत्रू हा आहे. शत्रू कोण आहे आपल्याला माहिती आहे, मग त्याची तयारी करायला पाहिजे, त्या पद्धतीनं करायला पाहिजे. त्यामुळं जर शत्रू कोण आहे माहित नाही आणि आपण तिथं वेळ वाया घालवणं योग्य नाही, मग आपण युद्धात हरणार आहे. त्यामुळं मला माहिती आहे की माझा येणारा समोरचा शत्रू व्हॉइस आहे, तर व्हॉइसला आपण जोर दिला पाहिजे. मला हा व्हॉइस कशा पद्धतीनं निपटायचा आहे. तर त्यामुळं जे 100% प्रश्न असतात म्हणजे असतात, त्याच्यावर आधी फोकस करा आणि त्यानंतर इतर टॉपिक फोकस करा. पण बेसिक टेन्स हा बेस आहे, लक्षात घ्या. त्याच्याशिवाय तुम्हाला इतर ग्रामरचे टॉपिक जे आहेत ते समजणार नाहीत. फक्त डिग्री सोडला तर टॉपिक, इतर टॉपिक सगळे आहेत. दुसरं महत्वाचं, तुमचे इंग्रजी व्याकरणात मार्क गेले तर कुठं जातील? जर तुम्ही हे सगळे ग्रामरचे टॉपिक समजून घेतला, परफेक्ट जमले, तर तुमचे मार्क्स कुठं जातील? तर तुमच्या अँटोनियम सिनोनिम्समध्ये मार्क्स जातील. त्याच पद्धतीने काही वेळेला तुमचा वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये मार्क जातील, फ्रेजेसमध्ये मार्क जातील. मात्र इंग्रजी व्याकरणातले प्रॉपर हे जे टॉपिक आहेत, voice, direct indirect speech, degree, त्याच पद्धतीने क्वेश्चन टॅग, टेन्स असेल आणि इतर जे हार्डली when, Negative sentence या सगळे जे टॉपिक आहेत ते तुमचे परफेक्ट करायचे आहेत. एक दोन मार्क्स तुमचे 30 पैकी गेले तरी सुद्धा तुम्हाला 27 ते 28 हा स्कोर खूप चांगला स्कोर इंग्रजीसाठी आहे, लक्षात घ्या.